स्टँडवर ठेवा काढून.
बॉक्स वगैरे काढून पाणी आहे आतमध्ये
हा, त्यामुळे म्हटलं मी
नाही.
पाय धुवूनच जायचं.
आपण आता पाली गावामधून, पाली गावाच्या लगतच एक वस्ती आहे की जी वस्ती Rajgad किल्ल्याच्या पायथ्याला आहे. या ठिकाणी आपण आज संध्याकाळचा मुक्काम करणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे आपण राजगडावर जाणार आहोत. छत्रपतींनी ज्या ठिकाणी वास्तव्य केलं अशा राजगडाच्या दर्शनापूर्वी आम्ही baneshwar या ठिकाणी मित्रांनो, आम्ही आत्ता baneshwar nasrapur येथील श्री baneshwar mahadev मंदिराचं दर्शन घेतलंय आणि या ठिकाणचा परिसर एकदम जबरदस्त, निसर्गरम्य आणि आल्हाददायक असा आहे. आपण जरूर baneshwar या ठिकाणी दर्शनासाठी आलं पाहिजे आणि या ठिकाणच्या निसर्गाचा आपण सर्वांनी आस्वाद घेतला पाहिजे. Rajgad. आम्ही आज राजगडच्या पायथ्याला पाली या गावी आलोत. एकदम मस्त सुंदर बांबूच्या वनात या ठिकाणी तुळजाभवानी म्हणून एक घरगुती खानावळ आहे. मस्त जेवण आहे. आत्ताच मी व्हेज जेवण खाल्लं अक्षरशः दशरथ भोसले यांचं. पहा किती मस्त त्यांचं नियोजन आहे. फणसाचं झाड, किती फणस लागलेत बघा, लागलेत भरपूर फणस लागलेत. मित्रांनो, आपण आता संध्याकाळचा मुक्काम करून आज दुसऱ्या दिवशी आपण राजगडाच्या पायथ्याला आलोय की ज्या ठिकाणी आपण आता आपल्या गाड्या पार्क केल्या आणि Rajgad किल्ल्यावर आपण आता निघत आहोत. किर्राशा वनातून आमचा freinds group राजगडाकडे मार्ग करत असताना नमस्कार. राजगडाच्या मार्गावर आहोत आम्ही आता. राजगडाच्या पायथ्यामधून तोरणा किल्ल्याचे दर्शन.
तोरणाचं दर्शन, तोरणाचं दर्शन. हो, वरून पण दिसेल चांगलं.
तोरणा किल्ला.
किल्लाच घ्यायचा ना, दोन सुळके दिसतात काय?
हो, मराठी मावळे freinds group. Chhatrapati Shivaji Maharaj की जय. जय शिवाजी, जय भवानी, जय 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 शिवाजी.
जय भवानी.
राजगडावर स्वारी मावळ्यांची.
आज आम्ही पाली गावाच्या एका वस्तीवर मुक्काम केला आणि राजगडाक मी कूच केली.
हर हर.
एकदम घनदाट जंगलातून आणि पायऱ्यांनी सजलेल्या राजगडाक पहिली माची आम्हाला दिसली. हे पहा राजगडाचं सौंदर्य, अजस्त्र प्रशस्त्र असा हा Rajgad. हे आमचे मावळाचे वीर. हा पाठीमागं दिसतो तो तोरणा. राजगडाची माची, पहिली माची एकदम दृष्टिक्षेपात. हे आमचे डोंबे सर, हे आमचे शेजारी मित्र, जीवलग मित्र शिवदे सर, आजचे सत्कार मूर्ती मलशेट्टी सर.
मित्रांनो, आता आपण Rajgad किल्ल्याच्या पाली दरवाजावर पोहोचलो आहोत. हा दरवाजा Rajgad किल्ल्याचा एक प्रमुख प्रवेशद्वार आहे. इतिहासात या दरवाजाला फार महत्त्व होतं, कारण इथूनच बहुतांश सैनिक आणि नागरिक गडावर येत असत. दरवाजाची रचना बघा, अजूनही भक्कम आणि मराठा स्थापत्य शैलीचं उत्तम असं उदाहरण आहे.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती महाराजांचा, राजा शिव छत्रपती महाराजांचा जय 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 भवानी.
राजगडाच्या बाले किल्ल्याकडे आमची आता कूच चालली आहे. आम्ही कूच केली आहे. ही कोणती सोहळा आहे? सुवेळा मॅची.
छत्रपती शिवाजी महाराज की जय शिवाजी,
जय. जय भवानी.
जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी.
मित्रांनो, बाले किल्ल्यावरनं हा दिसणारा विहंगम दृश्य, चोळेमाची. मित्रांनो, बाले किल्ल्यावरचा सदरचा भाग हा जीर्ण झाला आहे, परंतु या ठिकाणी आल्यानंतर जो उत्साह मनामध्ये निर्माण होतो त्याचं वर्णन करणं शब्दामध्ये खरंच कमी शक्य नाही. फक्त मित्रांनी सर्वांनी बॅग वगैरे घेऊन येताना या ठिकाणी माकडं आहेत, ह्यांच्यापासून जरा जपून बॅग घेताना लहान मुलं असताना माकडं पाठीमागं ओढतात आणि पाठीमागं मोठ्या खाई आहेत, तर जरा जपून. हा पहा किती जबरदस्त विहंगम असं दृश्य आहे. हा गडाच्या खालचा भाग एकदम घनदाट जंगलाचा. सदर हे राजवाड्याचे अवशेष आहेत. मित्रांनो, इथून तोरणा किल्ला, याच तोरणा किल्ल्यावर महाराजांना खजिना सापडला आणि आता आपण त्या ठिकाणी उभा आहोत. हा Rajgad त्यानंतर त्याच धनद्रव्यामधून बांधण्यात आला आणि स्वराज्याला हा किल्ला अर्पण केला छत्रपती शिवाजी महाराज यांनी. या किल्ल्यावर छत्रपतींनी जवळजवळ 26 वर्ष वास्तव्य केलेलं आहे. 26 वर्ष ह्याच एरियामध्ये, ह्याच भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्यावर, या भागाला अनेक अशा आपल्या मराठा मावळ्यांचं, सरदारांचं वास्तव्य या ठिकाणी झालेलं आहे. आज किल्ल्यावर ज्यांना सेवेमधून निरोप देणार आहोत असे पाटील सर आणि मलशेट्टी सर यांना जे सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे फ्रेंड्स ग्रुपमार्फत, ते सन्मान ग्रुप या ठिकाणी अनविल अनावरण. हे पाटील सर, हे मलशेट्टी सर, पाटील सर आणि श्री मलशेट्टी सर यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी freinds group Talegaon Dabhade यांच्यामार्फत करण्यात आलेलं आहे. यांचं आज आपण यांना सेवेतून ते त्यांची सेवा, दीर्घकालीन अशी सेवा समाप्त करून आज सेवानिवृत्त होत आहे, त्यांचा आपण सत्कार करणार आहोत.
जय शिवाजी, जय शिवाजी.
मित्रांनो, आमचा freinds group आता बाले किल्ल्याकडून सुवेळा मॅचीकडे चाललेला आहे. ही पुढची सुवेळा मॅची.
तुम्हाला घेऊ कमी.
ही माची.